नमस्कार, मी निसर्गोपचार तज्ञ स्वागत तोडकर. आज सैनिक टाकळी या गावामध्ये एका क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं मी आलो होतो. आणि आला असताना इथं बघितलं तर खरंच या गावाचं म्हणजे नावातच सैनिक आहे, घरटी एक सैनिक. म्हणजे आजपर्यंत मी महाराष्ट्रात, भारत देशात सगळीकडे फिरलो आहे, कुठेही बघितलं नाही की घरटी एक सैनिक. आज इथं घरटी एक सैनिक आहे. म्हणजे या गावाचं देशासाठीचं बलिदान बघितलं तर आज मी एका स्मारकासमोर उभारलेलो आहे. या गावच्या 18 जवानांची म्हणजे या प्राणाची आहुती दिलेली आहे. आज हे 18 जवान जे आहेत ते शहीद आहेत. खरं सांगायचं तर माणसांच्यामध्ये जसा भारतरत्न असतो तसं मला असं वाटतं की भारतरत्न जर द्यायचं असेल तर ह्या गावाला द्यायला पाहिजे, कारण इथल्या मातेचं कौतुक आहे, इथल्या आईचं कौतुक आहे. एक मुलगा शहीद झालेला असताना दुसरा मुलगाही माझा आर्मीमध्ये जावावा ही भावना ठेवणारी इथली माता, इथली आई ही खरंच कौतुकास्पद आहे ही गोष्ट. आणि खरंच इथं आल्यानंतर बघितलं की गावच्या लोकांनीसुद्धा म्हणजे रिटायर सैनिक आहेत त्यांच्यासाठी इथं आता ओपन जिम वगैरे तयार केलेले आहे. खूप सारं सहकार्य विविध प्रकारच्या संस्थांनी इथल्या गावातल्या आणि विविध प्रकारचे असे मोठी लोकं आहेत ज्यांनी या गावाचं नंदनवन करून इथल्या सैनिकांचा विचार करून फक्त अगदी ड्युटीवरती असतानाच नाही तर ड्युटी संपल्यानंतर त्यांचं रिटायरमेंट नंतरचं सुद्धा आयुष्य छान जावं यासाठी या गावच्या लोकांनी जे जे काय उपक्रम इथं केलेले आहेत ते बघून खरोखर मला खूप छान वाटलं. अगदी म्हणजे ज्या पद्धतीनं मातेचं कौतुक आहे त्या पद्धतीने इथल्या गावातल्या सगळ्या ग्रामस्थांचंही खूप कौतुक आहे आणि त्यांचं कौतुक करण्यात का मी मोठा नाही तरीसुद्धा माझ्या परीनं जे काय होईल ते खरोखर या गावासाठी खूप प्रत्येकानं, मी तर म्हणतोय मी तर मदत करेनच, पण मी प्रत्येकाला विनंती करेन की एकदा तरी सैनिक टाकळीला तुम्ही भेट द्या. इथल्या सैनिकांचं खरोखर तिथल्या मातेचं एक मत ऐकून घ्या. आणि खूप वर्षांपूर्वी मी एक दूरदर्शनवरती कार्यक्रम बघितलेला, त्या कार्यक्रमात सुद्धा हे सैनिक टाकळी गाव दाखवलं होतं. त्याच्यानंतर खूप वर्षांनी मी परत इथं आलो आहे आणि बघितल्यानंतर खरंच असं वाटतं की ह्या गावाला खूप खूप आपण काय मदत करू शकतो. आपण स्वतः तरी बॉर्डरवरती जाऊ शकत नाही, पण न जाता ह्या गावाला जर मदत केली तर इथली माता अजून उत्सुक म्हणजे अजून अजून चांगल्या पद्धतीनं आपल्या मुलांना आर्मीमध्ये भरती करू शकते आणि ह्या गावासाठी आपण खूप छान काम करू शकतो. सगळ्यांनी मिळून जर या गावासाठी केलं तर तीही एक देशसेवा होऊन जाईल असं मला वाटतंय. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे एकदा तरी ह्या सैनिक टाकळी गावाला व्हिजिट द्यावी आणि एकदा तरी इथल्या लोकांचं मत जाणून घ्यावं. खरंच खूप छान वाटेल आपल्याला. ओपन जिम बघा, ही स्मारकं बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही भारावून जाल. तुम्ही अगदी विनंती करतो की मदतीला तयार व्हाल. आणि मी सगळ्यांना हे करतो की सढळ हाताने या गावाच्या या प्रगतीसाठी, या मातेसाठी, इथल्या या लोकांच्यासाठी, जे गावाच्या सैनिकांसाठी राबतात त्यांच्यासाठी आपण नक्कीच काहीतरी करूया. मी करेन, तुम्हीही करा. Thank you, धन्यवाद.